हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो व्लॉग आहे, तो आमच्या आरुष आणि अवनीने शूट केलेला आहे. म्हणजे त्यांच्या सुट्टीचा दिवस त्यांनी कसा घालवला आहे, खूप सारे हसण्यासारखे मुवमेंट आहेत आणि बघण्यासारखे आहेत. कालच हा व्हिडिओ अपलोड झाला होता, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून तो हे झाला आहे. तर ते थोडंसं पुढचं मी कट करतोय त्यांचं आणि हा व्हिडिओ टाकतोय. होप तुम्हाला बघायला मजा येईल व्हिडिओ आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया.
आता माझी आंघोळ झाली, आता कपडे घालणार मी.
माझा आंघोळ झाली आता. आता मस्त कपडे घालणार आहे पप्पा माझे मला. मग खेळायला जाणार, इथं TV बघणार.
नाही ओ पप्पाला चांगले कपडे घाला. आय नको, मी काय विचारते. हाय हॅलो गाईस,
पावडरच निघत आहे. हा निघली पावडर.
मी पापा का जाते, पापा म्हणाले अरे पापा का जा रे.
ओ बापरे, मी काय झालं?
<coughs>
थांब, रुमाल टावल पुसतो म्हणजे थोडं थोडं. झालं का?
हा, एक मिनिट होऊन दे.
चला मी इथं टिक्का लावतो.
हा झालं आता. अच्छा, मी पावडर लावते. काय का छान दिसते. हा, पण हे जे काहीतरी केलं आता मी काय घालू? गोष्ट अर्थ आहे. हा, चांगला दिसते. हे पुढे वा, किती भारी. ह्याच्यामध्ये मी काय हे घालते मला. वाव, गला पप्पा.
अगं, हे पायातली पट्टी आहे.
आता अवनी मम्मीच्या इथे आली, तिला केस विचारायला नव्हते म्हणून.
मम्मा छान.
हा मम्मा, माझा टिक्का बरोबर लावला.
चांगला लागलाय बाळा. कोणी लावला?
मी.
छान लावला.
मम्मी मला पावडर बरोबर लावली का?
तू लावली का पावडर? कुठं लावली?
येतो.
अरे बापरे, कमी लावली मग दिसतच नाही.
नाही लावली. नाही लावली.
लावली आहे.
लावली आहे? कोणी लावली?
ए, नाही लावली.
तू स्वतः लावली?
हो.
थांब मग जरा केस विचारू दे व्यवस्थित.
आता आम्ही दोघं रेडी झाले. आता आम्ही थोड्या वेळाने टीव्ही बघणार. आता आम्ही टीव्ही बघणार. मम्मी मम्मी मग आम्हाला काहीतरी जेवण बनवणार, मग त्याच्यानंतर वापस टीव्ही बघणार.
बनवणार. वापस टीव्ही बघणार. खोकला झाला तर आम्हाला औषध खायचे.
मम्मीला बोललो मी आज मला चपाती नाही खायची. मम्मीला बोललो मी आज मॅगी बनव माझ्यासाठी. तर अवनी पण म्हणली आम्हाला मॅगी खायची आहे. पप्पा आता भाजी आणायला चाललेत. अवनी पप्पांच्या मागच लागली आहे. पप्पा भाजी आणायला चाललेत. अवनी, टीव्ही बघत बसू ना आपण.
अगं इथंच चाललोय मी भाजी आणायला. जा बघ मम्मी बघ काय देते, पण खावा आणि झोपा. बरं, ठीक आहे.
माझी मम्मी बघा काय बनवते, काय बनवते मम्मा?
मम्मा ना भाजी बनवते.
मॅगी बनवते ना, मॅगी बनवते ना तू.
मॅगी मॅगी खायची तुला?
हा.
तोंड का बारीक केलंय तू?
बनव ना मॅगी, नाहीतर पास्ता बनवते.
पास्ता पण नाही, पास्ता बी तिखट केल्यावर खातो का तू?
खाय तो.
नाही खात तू पास्ता.
खातो.
बरं ठीक आहे, बघू मॅगी बनवते.
खातो.
पास्ताला लय वेळ जातो रे बाळा.
नाही, पास्ता बनव.
उद्या बनवते पास्ता.
नाही.
उद्या पास्ता बनवते.
ना.
हा.
जोरात बोलाय, जोरात गाणं बोल.
हा.
ना.
हम्म?
क्या बात आहे, जमतंय की.
एक दोन तीन.
जोरात बोल गाणं, जोरात जोरात बोल पहिले गाणं पहिलं मी.
एक दोन.
आमचोरी पहिल्यापासून.
आम चोली, चपा चोली, गरम मसाला, पाणीपुरी, एक दोन तीन. पप्पा मला प्यायचं.
नको ना, तू बस ना घरात.
मी येते.
पास्ता आणा या ना,
मी
येताना पास्ता आणा.
ठीक आहे.
हॅलो गाईज, आता माझ्या पप्पांना घेऊन चालले आता मग भाजी आणायला.
चला, भाजी आणायची का तुला? तर गाईज, आज आमचा आरुष आणि अवनी स्वतः शूट करतात. आरुष आणि त्यांचं रुटीनचं चाललंय. तर मला म्हटले की तुम्ही फोन देऊन बघा आमच्याकडं, आज आम्ही शूट करतो. तर आज अवनी आणि आरुष शूट करतात आहेत. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हा,
बोल,
कमेंट मध्ये चला.
सांगा कमेंटमध्ये.
बाय.
बाय लगेच नाही, अजून करायचं आहे ना तुम्हाला.
का तू बी आहे बनवलं मला
काय?
पास्ता.
नाही बाबा, पास्ता विस्ता नाही बनवणार मी.
मला पास्ता नाही आवडत, पास्ता बनव.
नहीं बनाऊंगी मैं पास्ता, नहीं बनाऊंगी.
बना तो मैं बहुत डांटूंगी, बहुत डांटूंगी, बहुत डांटूंगी मैं.
हाँ, क्या? क्या
बहुत
नाही बनवणार मी पास्ता विस्ता.
मुझे बनाएंगे तो बहुत डांटूंगी
हम्म.
मैं. पास्ता बनाए तो बहुत डांटूंगी.
क्या आता?
बनाओ तो पास्ता तो बहुत
नाही बनवणार मी.
बना तो बहुत डांटूंगी मैं.
डांटूंगी? बापरे, क्या डांटूंगी?
बहुत डांटूंगी बोला, बहुत
किधर से सीख रहे तू हिंदी? हाँ.
तो बहुत
मोठ्याने बोल, मला तर ऐकायलाच येईना.
तुझे तो बहुत टापू होता है तो.
काय होतंय?
तू तो बहुत टापू होता है तो.
समजलंच नाही बाबा मला.
अबे मैं तो पापा के साथ जा रही हूँ.
कुठं?
पापा के साथ.
कुठं चालली?
अब मैं तो बहुत टाइम में नहीं भारी आने चले थोड़ा.
पप्पांनी आम्हाला हे आणलं. अजून आणलं एक द्राक्ष आणलं.
दे ना.
नाही. किती खाते तू?
दे ना.
किती खाताय तू?
दे की.
नाही.
दे की.
नाही नाही नाही.
<laughs> दे
खोकला झालाय ना? खोकला झालाय ना तुला? असं कसं पप्पांनी द्राक्ष घेऊन दिले तुला?
मेनी नाही दिले.
आ?
मेनी नाही दिले, ते योगेश बावडेने दिले त्याला.
कशाला द्राक्षे खायचे पण तू अवनी?
हे बघ.
किती खोकला झालाय तुला? हा.
नाटकडे आहो तुम्ही. किती खाताय?
खोकला किती?
किती खातोय तिचं. चल खातो.
पण तिला किती खोकला झाला अहो.
आता औषध पाज ना तिला.
दे.
दे मला खायला दे.
मी बी खाणार आहे चॉकलेट. माझ्या पप्पांनी मला चॉकलेट घेतलं.
मला पण घेतलं.
खपून द्या पप्पा. चॉकलेट आणलं माझ्या पप्पा. हा.
कुणीला नेल पेंट लावायचं आहे, ती पप्पांना बोलतीये.
काय?
मला लॅम्प
शाळेत ओरडत नाही का तुझ्या?
नाही.
हा?
नाही.
तुझी मॅडम नाही ओरडत तुला?
नाही.
कोणची वाली लावायची?
मीच लावते. मला पाहिजे नाही.
आता ही नेल पेंट लावतीये.
शाळेत मॅडमने मारले मला नाही बोलायचं. काय ग?
मला सुट्टी पडली.
कसली सुट्टी? सुट्टी नाही पडली.
उद्या हाय सुट्टी. उद्या आहे, त्याच्या उद्या तर शाळा आहे.
नाही.
हाय.
नाही बोललो.
शाळा आहे नाही काय नाही.
उद्या उद्या नाहीये, त्याच्या उद्या आहे.
इकडनं जवळ दाखव आरुष.
बघा कशी वाटते. तिचे पाच बोट आहेत.
शाळेमध्ये मारल्या बोलायचं ना मॅडमने.
डुम डुम.
दाखव त्यांना काहीच.
बघा बघा काय.
पायाला पण.
पायाला पण लावायचे का? बापरे.
Ton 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 ton. अवनी आता पाहायला लावते, माहित नाही ती ती केवढा मार मॅडमचा मार खाईल माहित नाही मला.
मॅडमचा मार खाणार आहे मॅडम. अवनी मॅडमचा मार खाणार आहे. छान दिसते का दाखव त्यांना. तिथं दाखव, इथं बोट दाखव, दाखव का अवनी तू.
हो.
तुला लावायचं का आरुष?
बाबा, मी मुलगी आहे का?
हा.
मला पुष्पा नाही बनायचं.
पुष्पा. बघा म्हणा, बघा, बोल.
बघा.
छान दिसते का? बघू, दाखव नीट, बस पाय.
बघा तरी.
ये खाना हमको दोनों को भूख लगी.
झालं बाळा.
मम्मी, बघ क्लीन आली लिपस्टिक.
काय ते? तुला दाखव, तुला दाखव.
बीटरूट, बीटरूट.
अवनी दाखव. क्या लिपस्टिक लगा रही क्या?
हाँ.
लिपस्टिक लगा रही हो?
हाँ, उल्लू बनाया मैं तूने तो.
हाँ?
खाने क्या है, खाने की क्या?
खाने का नहीं, वो लिपस्टिक लगा रही है अवनी. ऐसा ऐसा क्यों कर रही तू?
मैं खाना का है
लिपस्टिक भी हो.
इसका आवाज तो और
क्या बोलते?
लिपस्टिक भी हो, लिपस्टिक, लिपस्टिक हो.
काय म्हणतात त्याला, काय म्हणतात?
बीट.
ऐसा है.
बीटरूट.
बीटरूट.
तुमको तो मैं उल्लू बनाया.
हाँ, तू उल्लू बन गई है. तू लगा रही थी तेरे लिप्स को ऐसे, हम ऐसा कर रही थी. तू उल्लू है तू.
तू है चलू चलू चिली चिली.
मेरे को दे खाने को.
ओके, खाओ.
लिपस्टिक है, लिपस्टिक. अरे लावते लावते, दाखव.
अम्मा अम्मा.
लागते.
लागत्या पण तुम्ही
लगे क्या?
अम्मा.
हा, लागली.
<laughs>
आम्ही आता भरपूर दिवसानंतर मॅगी खातोय. आज कशी लागते बघू मॅगी.
आप क्या बोलोगी?
मैं तो हेअर लिपस्टिक लगा रही थी. मैं लिप और लिपस्टिक जैसे हो गया. देखो तो.
लय भारी आहे. लय भारी आहे.
काय भारी आहे?
तुम्हारे तो पिकाचू देखो.
मॅगी.
मॅगी भारी आहे.
तुम्हारे
बघा, आता आमच्या आम्ही खेळायला लागली. काय खेळते?
खेलते तो इतने पैसे हमें
काय खेळते? काय खेळते सांग ना.
अरे बाल बाल खेलते ना, बोलता मी.
माझ्या पतंगला फेकते का तू? माझ्या एक दिवशी पतंगला फेकली होती ना?
हा.
कशाला फेकली होती?
पण मी नाही फेकली होती ना.
आता आम्ही हनुमान बघतोय. हे मी लहानपणी बघायचं ते. आता मी अभ्यास करतोय. आता लय वेळ झालाय. खेळायला तर लय मजा आलं टीव्ही बघायला.
अवनी कुठे गेली?
ती बाबांकडे गेली.
तिला अभ्यास नाही का?
आणि
मग?
रोज अभ्यासच नाही करत ती.
तिला काय देतात फक्त स्टँडिंग लाईन, सिटिंग लाईन. तिने केला असं पण अभ्यास, तुला माहिती आहे?
नाही.
केलाय तिने.
नाही बोलाय.
ती परवा दिवशी सुट्टीवरती होती, तिला खोकला आलता तवा, त्यावेळेस तिने अभ्यास केला, तुला माहिती आहे का? तर बोल गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बोल.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
बाय बाय कर.
Bye bye.
नीट कर बाय.
Bye bye.
तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आजचा अख्खा जो व्हिडिओ आहे, अख्खा म्हणू शकतो आपण, कारण की थोडीशी मी मदत केली आरुषला व्हिडिओ बनवायला. तर होप तुम्हाला आवडला असेल, नक्कीच कमेंटमध्ये सांगा आरुषचा आणि अवनीचा त्यांनी शूट केलेला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. Bye bye guys.